स्वतःक सामाजिक कार्यकर्ती म्हणून दावो करपी आणि सदांच फेसबुकार बुरशे भाषेत गाण्यांचे व्हिडिओ घालपी श्रेया गेल्ले कडेन केल्ली ॲक्टिव्हिझम बदली कुंकळे शांतादुर्गा फातर्पेकर्णीच्या वाठात एके प्रॉपर्टी मॅटरात श्रेयान फेसबुकार एक व्हिडिओ घाल्लो तातून तिने देवी शांतादुर्गा फातर्पेकरण देवस्थान आणि देवस्थान समितीचे काय आक्षेपार विधानं केली काल देवळांची कमिटी जी ती खूप दादागिरी लागल्या लोकांचे प्रॉपर्टी हडप लागल्या जी पोर्तुगीजच्या टायमारसून आई पण हा तुमका पेपर दाखयता ही पण ही पेपरं कसली लोकांनी सांगची आता जो कोण ओरिजिन ओरिजिन ओर गोवन असा तो सांगतलो ही सगळी प्रॉपर्टी पेपर आर्प्या पे पंचायत नू फातर्प्या पंचायत ही ही नोटीस घेऊन येत आणि किद्याक लागून येता तुळस मोडपाक तुळशीची सर्वे केल्या जिजे घर तिजे प्रॉपर्टी इवन हांगा फातरप्या कुकळे कान आसा पय हांगासर देवळां पय बांदल्या जे मारुतीचे देवूळ किंवा शिवाचे महादेवाचो देवूळ ते देखून हेंच्या प्रॉपर्टीचेर बांदल्याय पय हेंच्या प्रॉपर्टीचेर बांदला तुमचे नाव किदें नमिता फातरपेकर प्रॉपर्टी आसा जायू फातरपेकर म्हज्या आजी नांवान आणि इका इतलो सतयले वयता तुडस तिथून तिका हे जी आख्खी प्रॉपर्टी कॅप्चर केली ही बाहेर या घराची तुम्ही हालत पडया किदे हंगा म हात लायतले ज्या हात ला हात लायतले ज्या हंगासर परमिशन घेवची पडटा आणि कमिटी परमिशन दिना किंवा पंचायत परमिशन दिना आमचे हिंदू भाऊ गेले रे आ हे समज दुसरे रिलीजस क्रिश्चन जाओ मुस्लीम जाओ, कोण जाओ, बद्दल खबर ना समज तो बरयता बरेता तुम्ही त्याचे कंप्लेनी करून पोलीस स्टेशन भरभर लोक येतात मरे मारून खाऊ कसई कसे तुम्ही बुरशे बुरश्या सेंट फ्रान्सिस जेव्हियरक म्हणतात किती तुमचे येता कोण एकट्याक लागून तुम्ही देवांग दुसऱ्या रिलीजसांक मधी घेतात म्हाका रिलीजियस करपाचे ना पण द फॅक्ट आय वॉन्ट टू टॉक कित्याक तुम्ही लोकांनी चडशे मास्क घालून रावल्ले आसा धर्माच्या नांवान आमकां आयज हिंदू राष्ट्र जाय म्हणटा एकाच लागून हिंदू राष्ट्र जाय श्रेया धारगळकाराचे हे व्हिडिओचेर कुकळकार बरेच चाळवले हजारांनी लोक कुकळी पुलीस स्टेशनार श्रेयाचे अटकेची मागणी करीत पावले कांय वेळा खातीर लोकांनी राष्ट्रीय महामार्ग आडायलो आनी आमी ऑलरेडी जो एक आमच्या देवस्थानांत कमिटीक तसेच नायक देसाई समाजा जो श्रेया श्रेया म्हण म्हणते डिफेम करून अपमानास्पद व्हिडिओ आसा असा बद्दल ऑलरेडी कंप्लेंट पोलीस स्टेशनाक दिल्ली असा आणि पी आय सांगला की चार पर्यंत तो एफ आय आर करून ते हिंग पोलीस स्टेशनार हाडतो आम्ही त्या अल्टिमेटम दिल्लो असा की चार पर्यंत जर ते जायना आम्ही चारां हिंग येतलेच आणि हेच्यानी चढ संख्येन येतले आणि फुडले लॉ अँड ऑर्डर जर सिच्युएशन त्यातलं ते तुम्ही जबाबदार असतं म्हणून आणि ताणी ती जबाबदारी स्वीकारल्या आता तुमका सगळ्यांना खबर असा की हे आमचे देऊळ हे गोयाामधलं एक फामाद देऊळ तसेच धर्मनिरपेक्षपणाचे एक ज्वलंत उदाहरण जवन आसा ह्या देवळात हिंदू क्रिस्ताव मुसलमान या सगळे धर्माचे लोक येतात आमचे जे सण जात्रा सोत्रो बद्दल भरभरून धर्मनिरपेक्षपणाबद्दल प्रेसन आमच्याबद्दल आणि हे सगळे गोयात फामाद असा हे जे देवूळ आसा हे सोळाव्या शतकात म्हणजे पंदरा पंधराशे फिफ्टीन एटी थ्री जे देवूळ आमे कुंकळे असले ते वरून आम्ही बाटाबाटीच्या टायमार फातर्प्या स्थापन केले आणि देवीक स्थापन करून आमचे जे नाईक देसाईाचे जे महानं आहात त्यांच्यांनी सेवेकरी म्हणून काही लोकांवरले आता तेच सेवेकरीी आपण मालक म्हणून हिंग व्हिडिओ काढतात तुमक खबर हा की ह्या व्हिडिओन श्रेया दाळकर अपुऱ्या माहितीच्या आधारे देवस्थान कमिटीचेर आणि नायक देसाई समाजाचेर अपमानास्पद आरोप केला लोकांचे गराडातल्या पोलिसांनी श्रेयाक कशी बशी भितर हाडली फकत श्रेयाच नी जाल्यार नमिता फातर्पेकार आणि अभिषेक नायका आळूई लोकांचे मागणे प्रमाण पुलीस स्टेशनात गुन्यां नोंद केला श्रेयाक अटक केले उपरांतूय शेकड्यांनी लोक पुलीस स्टेशना भायर असले श्रेया धारगळकरांना जाहीर माफी मागची म्हणून लोकांची माफी पोलीस स्टेशनार मंत्री सुभाष फळदेसाई पावला विनंती करता लॉ एंड ऑर्डर अंतर्गत बाईकडे जातले कुबरना ते कोण किती असे पेहेनकेत केला ठरत किंमत ही नसलेली काय नसलेली आम्ही असे जात पेहेनी लाठीचा जाता ये जाता त्यांना खूपळाकडीन जातात कारण आम्हीहून एक माफी मागूनी काय आम्ही आमची आम इज्जत मिट्या लाऊयात आम्ही एक सांगतो तुमका हे जे प्रकरण त्या पैसे नीचे कोण जेल मनीस आता ते करणार पोलीस जबाबदार असता तुम्ही एक्सपोज किती केले का तुमची सगळ्यांची मागणी असा हा सॉरी म्हणपे ज्या रीतीने कर्तृत्व केले असा ते आमच्या देव देवतांचे केले असा आमच्या समाजाचे केले असा त्या महाजनांचेही केले असा ह्या सगळं गोष्टी असतात पण कोण करता ब्युरो रिपोर्ट कोमंत्री